ताई, काय सांगाल, प्रत्येक गावभेट आपण दौऱ्यामध्ये येत आहेत, त्या लोकांच्या काय भावना आहेत आणि त्या आपल्याकडे कसं साथ देतात?
आज तुम्ही बघितलं की ज्या पद्धती तुमच्याच गावात लोकांच्या मनात एक प्रकारचा रोष आहे. मागच्या दहा वर्षात बी जे पीला ची फसव बी जे पीने जी फसवणूक केली लोकांची आणि त्रास शेवटचा घटक जो शेतकरी आहे, मोलमजूर करणाऱ्या महिला आहेत, मजुरी करणाऱ्या युवक जो वन वन उन्हात फिरतो रोजगारासाठी, जे आशाळभूतेने या मायबाप सरकारकडे बघत होते, त्या मायबाप सरकारनेच या शेतकऱ्याचा चा घास हिसकावून घेतला आणि त्यांच्या पोटावर पाय दिला.
आज तसं पाहता या आष्टी भागामध्ये आष्टी उपसा सिंचन अखल प्र ब भरपूर वर्ष झाले खंडित आहे, त्यासाठी आपलं आणि आपल्या पक्षाचं योगदान काय झालं या?
मी शंभर टक्के आता जे काही आष्टी उपसा सिंचन योजनेसाठी, जसं मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचा प्रश्न मी विधानसभेत मांडला आणि विरोधी पक्षाचा दबाव तंत्र काय असतं, कारण का त्याच दिवशी काही दोन दिवसांनी ती मंजूर झाली, तर त्याच पद्धतीत आष्टी उपसा सिंचनासाठी जो प्रकल्प आहे तो आम्ही येणाऱ्या दिवसात शंभर टक्के करून आम्ही करून दाखवलं आहे आणि त्याच पद्धतीत आम्ही ते करून दाखवणार.
काँग्रेसच्या
कारण कारण का एवढे वर्ष एवढा आज तीव्र दुष्काळ आहे आणि दहा वर्ष ज्यांनी सत्ता ज्यांची सत्ता होती तेवढ्या थाटामाटात आले, पण त्यांनी एक काहीच केलं नाही आहे सोलापूरसाठी. म्हणजे एक दहा वर्षात कमीत कमी एक पाईपलाईन आणायला पाहिजे होती, एक योजना मंजूर करून द्यायला पाहिजे होती, एक विमानसेवा सुरू करायला पाहिजे होती, कुठेतरी मोठा रस्ता करायला पाहिजे होता. त्यांनी काहीच या ठिकाणी केलं नाही, उलट झालेली कामं पण बिघडवली.
आता आपण दहा वर्षाचा हिशोब मागताय, काँग्रेसच्या काळात साठ वर्षात काय केलं ते सुद्धा हिशोब मागत आहेत.
तुमच्या माहितीसाठी, तुम्ही पत्रकार आहात, तुमचं गणित चुकतंय. सोलापुरात पंचवीस वर्ष भाजपचे खासदार होते आणि फक्त पंधरा वर्ष वर्ष काँग्रेसचे खासदार होते. तर त्या पंचवीस वर्षात काय झालं हे तुम्ही भाजपला विचारा. आणि त्या पंधरा वर्षात, एक मिनटं होऊ देत ना, त्या पंधरा वर्षात काँग्रेसने उजनीची पाईपलाईन आणली, सोलापूर पुणा हायवे आणला, एन टी पी सी आणली, ज्याच्यामुळे आज अक्कलकोटच्या आजूबाजूचे सगळे प्रत्येक गावातले मुलं त्या एन टी पी सीमध्ये नोकरीला आहेत.
केंद्र सरकार
पॉवर ग्रीड या ठिकाणी आणली, मोठे मोठे रस्ते केले. त्या ठिकाणी मी स्वतः स्पर्धा परीक्षा केंद्र माझ्या मतदारसंघात मुल युवकांसाठी आणलं, सोलापूर विद्यापीठ त्या ठिकाणी आणली, रेल्वे अनेक असतील, सोलापूर हैदराबाद हायवे. पंधरा वर्षात एवढी कामं काँग्रेसने केली, पण ह्या पंचवीस प्लस दहा म्हणजे आज पस्तीस वर्ष भाजपने सोलापूरचा फक्त नुकसान केलं.
गेल्या काही मोहोळ मोहोळमध्ये आपण विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये आपण राष्ट्रवादीचे माजी आमदार श राजन पाटील यांच्यासोबत आपण होतात, आता ते विरोधकात आहेत, त्यांची भूमिका काय असणार आहे आणि
चला चालता चाल, त्यांची त्यांची भूमिका तुम्ही त्यांना विचारा ना.
तुम्हाला मत आहे त्यांची, तुम्ही मदतीसाठी तिकडे जाणार आहात का?
आम्ही महा आम्ही महाविकास आघाडी जे लोकशाही वाचवण्यासाठी आहोत, आणि लोक लोक महाविकास आघाडीमध्ये आज काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे साहेब, राष्ट्रवादी शरद पवार ठाकरे शरद पवार साहेब आणि आजच आम्हाला आडम मास्टरजी सी पी I एमनी पाठिंबा दिला आहे, आप आहे, इंडिया अलायन्स, सगळेजणं आमच्यासोबत आहेत, लोक सोबत आहेत आणि आमची लढाई ही हुकुमशाही विरोधात आहे आणि लोकशाही वाचवणं. जे लोक संविधान बदलण्याच्या या ठिकाणी मोठी मोठी भाषणं देत आहेत, आता लोकशाही वाचवण्याची ही चळवळ, ही निवडणूक नाही आहे, पण ही चळवळ तुम्ही लोकांमधूनच दिसून येते आणि लोकांनी ही निवडणूक ताब्यात घेतली.
मोठ्या मताधिकाने निवडून गेलेले. ठीक आहे, ठीक.